नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज चार डिसेंबर आहे, दत्त जयंती आहे. आपल्या सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्रामध्ये जो B M S B H M एसचा जो राऊंड सध्या सुरू आहे, त्याबद्दल पालकांनी पुढच्या काय प्रक्रिया करायच्या असणार आहेत, त्याबद्दलची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले हे आपण समजून घेऊया, महाराष्ट्रामध्ये B M S, B H M S, B M S म्हणजे ग्रुप बीचे चार राऊंड पूर्ण झालेले आहेत. याची ॲडमिशन प्रक्रिया संपलेली होती आणि पाचव्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया म्हणजे ऑनलाईन स्टे राऊंड टू ज्याला आपण म्हणूया, त्याची चॉईस फिलिंगची प्रक्रिया काल सायंकाळी सहा वाजता संपलेली होती. अनेक विद्यार्थ्यांनी या चॉईस फिलिंगमध्ये भाग घेतलेला असेल आणि आता हा राऊंड कधी जाहीर होणार आणि आपलं नेमकं काय होणार या सगळ्या चिंतेमध्ये विद्यार्थी आणि त्यांचे पालक आहेत. तर सगळ्यात पहिले हे गणित आपण समजून घेऊया. साधारण सीट्स किती होत्या, किती मुलांचं बी एम एसचं किंवा बी एच एम एसचं स्वप्न पूर्ण होणार आहे, ही आकडेवारी आपण शॉर्टमध्ये पाहूया. आणि ॲडमिशन मिळाल्यानंतर पुढची काय प्रक्रिया असेल, आपल्याला नेमकं काय करायचं असणार आहे ते पण थोडक्यात समजून घेऊया. तर पहिले आपण हे बघूया नेमके सीट्स किती होते. तर एकूण गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहे एकूण बावीस आहेत, त्यापैकी जे काय सीट्स आतापर्यंत भरल्या गेल्या हे सगळं झाल्यानंतर चौसष्ट जागा या राऊंडसाठी उपलब्ध होत्या, म्हणजे सिक्स्टी फोर. आणि प्रायव्हेट बी एम एस कॉलेजला तीनशे एक्केचाळीस जागा उपलब्ध होत्या, म्हणजे मोटामोटी दोन्ही मिळून चारशे पाच जागा या मेरिटवर उपलब्ध होत्या, ज्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट लागू असेल. बऱ्याच मुलांचा प्रश्न पडतो, सर या राऊंडला कॅटेगरी बेनिफिट मिळेल का? तर याचं उत्तर आहे हो, हा ऑनलाईन राऊंड आहे आणि ऑनलाईन राऊंडमध्ये कॅटेगरी बेनिफिट लागू असतात. या चारशे पाच जागांच्या व्यतिरिक्त बी एम एसच्या I Q कोटामध्ये एकशे त्रेसष्ट जागा उपलब्ध होत्या. जर याची कंबाईन टोटल केली आपण तर जवळजवळ पाचशे अडुसष्ट जागा या बी एम एसच्या उपलब्ध होत्या. यानंतर बी एच एम एसच्या बाबतीत बोलूया आपण. एकमेव गव्हर्नमेंट कॉलेज ज्या ठिकाणी अकरा सीट्स होत्या आणि private B H M S colleges जे आहेत त्या ठिकाणी दोनशे चोवीस, तर अशा पद्धतीनं दोनशे प पस्तीस जागा या बी एच एम एसच्या उपलब्ध होत्या. आणि I Q कोटामध्ये बी एच एम एसच्या यावर्षी बऱ्यापैकी सीट्स होत्या, त्या म्हणजे एकशे छप्पन. याची जर आपण टोटल केली तर जवळजवळ तीनशे एक्क्याण्णव जागा या बी एच एम एसच्या उपलब्ध होत्या. मोटामोटी पाचशे अडुसष्ट प्लस तीनशे एक्क्याण्णव ऑलमोस्ट एक हजार सीट्स या राऊंडमध्ये बी एम एस आणि बी एच एम एसच्या मिळून उपलब्ध होत्या. अनेक विद्यार्थ्यांनी या राऊंडमध्ये भाग घेतलेला होता, चॉईस फिलिंग केलेली होती. अनेक मुलांनी पर्याय म्हणून अदर स्टेटचे सुद्धा रजिस्ट्रेशन करून ठेवले असतील. आम्ही बऱ्याच मुलांचे रजिस्ट्रेशन त्या पद्धतीनं करून ठेवलेत. उद्या कदाचित महाराष्ट्रामध्ये नंबर नाही लागला तर किमान आपल्याला बाहेरच्या राज्याचा रस्ता उपलब्ध असावा म्हणून हे सगळं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. यू पी आणि एम पीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया संपलेली आहे, कर्नाटकाची उद्यापर्यंत आहे. सो असे मुलं की ज्यांचं महाराष्ट्रात आता जर नंबर नाही लागला तर त्यांच्यासाठी उद्यापर्यंत कर्नाटकसाठी रजिस्ट्रेशन उपलब्ध आहे. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी Aspire Educare Institute ला नक्की संपर्क करावा. आता वळूया आपण राऊंड जाहीर झाल्यानंतरची प्रक्रियेच्या संदर्भात.
बघा, ही जी चॉईस फिलिंग झालेली होती या चॉईस फिलिंगच्या आधारावर पुढचे दोन राऊंड जाहीर होणार आहेत. म्हणजे कसं, तर आता पाचवा राऊंड जाहीर होणार आहे, आज सायंकाळी तो लागेल. या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगसाठी पाच, सहा आणि सात ह्या तीन दिवसामध्ये त्यांना ॲडमिशन घ्यायचे. असं गृहीत धरा या सगळ्या सीट्स अलॉट होतील, परंतु यातले काही सीट्स रिपोर्ट होणार नाही. कुठल्या कारणास्तव होऊ शकतं, आत्ता ॲडमिशन लागलं परंतु वेळेवर डॉक्युमेंट उपलब्ध नाही आहे किंवा अजून काही त्रुटी असू शकते. तर ज्या सीट्स रिपोर्ट होणार नाही, ज्या सीट्स ॲडमिट होणार नाही, या सगळ्या सीट्सचा परत एक राऊंड लागेल आठ तारखेला. आणि ज्या मुलांना पाचव्या राऊंडला ॲडमिशन मिळालं आत्ता लगेचच आज लागलेल्या राऊंडमध्ये मिळालं तर त्यांनी पाच, सहा आणि सात तारखेला ॲडमिशन घ्यायचं आहे. ज्यांना या राऊंडमध्ये नाही मिळालं पण आठ तारखेला मिळालं, जे काय उर्वरित जागा राहतील ज्या रिपोर्ट झाल्या नाही त्या जागेत जर त्याला आठ तारखेला मिळालं तर अशा मुलांनी नऊ आणि दहा तारखेला जे ते संबंधित कॉलेजला आवश्यक त्या फीससह आणि डॉक्युमेंटसह संबंधित ठिकाणी जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. थोडक्यात काय, तर या महाराष्ट्रातल्या पुढच्या होणाऱ्या राऊंडसाठीची ही चॉईस फिलिंग जी ती वन टाईम होती. याच चॉईस फिलिंगवर पुढचे दोन राऊंड लागणार आहे. आणि मग याच्यानंतर काही संधी उपलब्ध असेल का ॲडमिशनची, कट ऑफ कमी झाल्यानंतर काही संधी उपलब्ध असेल का, तर त्याबद्दल तुर्तास कमिटमेंट काहीच नाही. पण जर सीट्स उपलब्ध राहिल्या तर मोस्टली कोणतेही कॉलेज लॉस करून घेत नाही, ते कोर्टात जातात, कोर्टामध्ये विनंती करतात डेट वाढवण्याच्या संदर्भाने, आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये बऱ्याचशा सीट्स उपलब्ध असू शकतील. तर मग कट ऑफ रिड्यूस होऊ शकतो दहा तारखेच्या आसपास किंवा त्याच्या एखाद दिवस अगोदर, आणि परत एक नवीन शेड्यूल येऊ शकतं चार पाच दिवसाचं आठवड्याभराचं एक्सटेन्शन देऊन रजिस्ट्रेशन ओपन होऊन परत राहिलेल्या उरल्या सुरल्या ज्या मुलांना मॅनेजमेंटमध्ये कुणाला जायचं आहे किंवा जे आता क्वालिफाय होतील त्यांना ॲडमिशनसाठी प्रयत्न करायचा आहे तर त्यांना एक संधी उपलब्ध होऊ शकते. परंतु तुर्तास कट ऑफ रिड्यूस कधी होणार याबद्दलची जी विचारणा वारंवार होती त्याचं उत्तर आहे अजूनही त्याला दोन चार दिवस वेट करावं लागेल. खरं म्हणजे जेव्हा एन सी आय एस एमनी नवीन नोटीस काढली होती एक्सटेन्शनची, त्याचबरोबरीनं कट ऑफ रिड्यूसची पण नोटीस जर काढली असती तर जवळजवळ सगळ्याच राज्यांनी एकदा रजिस्ट्रेशनचं शेड्यूल ओपन केलं असतं. ऑलरेडी कर्नाटकने केलेलं होतं, एम पीने केलं होतं, यू पीने पण केलेलं होतं, महाराष्ट्रासारख्या राज्याने सुद्धा केलं असतं. पण ती नोटीस न आल्यामुळं सलग राऊंड जो आहे तो महाराष्ट्र सी ई टी सेलनं लावलेला आहे. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळेल कृपया पाच तारखेपासून सात तारखेपर्यंत ॲडमिशन घ्या. ज्यांना या आजच्या अलॉटमेंटमध्ये नाही मिळालं आणि आठ तारखेच्या अलॉटमेंटमध्ये मिळालं तर त्यांनी मग नऊ आणि दहा तारखेला ॲडमिशन घ्यायचं आहे. सो हे होतं पूर्ण शेड्यूल ज्याच्यामध्ये आपल्याला B M S B H M एसचा जो राऊंड आहे त्या संदर्भाने हे सगळं सांगितलं. आता शेवटचा विषय, जे मुलं कट ऑफ रिड्यूस होण्याची वाट पाहत आहेत, ज्यांचं क्वालिफाईंग मार्क्स थोडेसे कमी आहेत, तर अशा मुलांनी किती दिवस वाट पाहायची हे पण खूप विचारणा होती. तर अशा संदर्भानं जे ते वेगवेगळे यूट्यूबला व्हिडिओ येत आहेत, काही लोक म्हणतात की कट ऑफ रिड्यूस होणार, काही म्हणतात की होणार नाही, आम्हाला माहिती मिळाली आहे. परंतु ऑफिशियली एक नोटीस आली होती नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, जी बी एच एम एसच्या संदर्भानं होती, कट ऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भाने.
त्यानंतर बी एम एसच्या संदर्भात जी डबल ए ट्रिपल सीकडनं नोटीस यायला पाहिजे होती किंवा एन सी आय एस एमच्या गाईडलाईन यायला प पाहिजे होत्या, त्या आलेल्या नव्हत्या. परंतु कट ऑफ रिड्यूसच होणार नाही याबद्दलचा कुठलाही ऑथेंटिक पुरावा नाही आहे. कट ऑफ रिड्यूस व्हावा या संदर्भातली एक नोटीस आहे. म्हणून किमान अजून आठवडाभर जे विद्यार्थी, पालक अगदी दोन, तीन, पाच, दहा मार्कांनी ज्यांचं क्वालिफाईंग मिस झालेलं आहे, अशा पालकांनी अजून आठवडाभर तरी हे कट ऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भानं वाट ते पाहू शकतात. कोणतेही कॉलेज त्यांचं शे आर्थिक नुकसान करून घेत नाही. उद्या सीट्स उपलब्ध राहिल्या कुठेही, म्हणजे विशेषतः यू पीमध्ये, पंजाबमध्ये, काही अंशी एम पीमध्ये पण काही कॉलेजेसला सीट उपलब्ध आहे यावेळेस, तर त्या ठिकाणी पुन्हा भविष्यात ॲडमिशनची संधी उपलब्ध होऊ शकते. अर्थात कट ऑफ कमी झाल्यानंतर. कट ऑफ कमी झाला नाही आणि जर तुम्हाला कोणी म्हणलं की आम्ही तुमचं ॲडमिशन करून देतो, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. खूप असे पालक आहेत की ज्यांच्याकडून पैसे घेतले जात आहेत. ते आज जरी क्वालिफाय नसले तरी तुम्ही क्वालिफाय होणार, मग आम्ही बुकिंग करून ठेवतो म्हणून पैसे घेतले जात आहेत. कृपया कुणालाही पैसे देऊ नका सध्या. ऑफिशियली जोपर्यंत कट ऑफ रिड्यूस होत नाही तोपर्यंत कुणावर विश्वास ठेवू नका. जेव्हा ऑफिशियल कट ऑफ रिड्यूस होईल तेव्हा सगळ्यांपर्यंत तो ऑफिशियली पोहोचत असतो. त्यानंतर तुम्ही तुमच्या सोयीनं तुम्हाला जे योग्य व्यक्ती वाटेल त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या ॲडमिशनसाठी प्रयत्न नक्की करावा. तुर्तास महाराष्ट्राचा जो राऊंड होता तो आज जाहीर होईल. जाहीर झाल्यानंतर संबंधित कॉलेजला सात तारखेपूर्वी, साडेपाच पूर्वी मी रितसर सगळ्या डॉक्युमेंटसह, आवश्यक त्या फीससह आपण जाऊन ॲडमिशनला रिपोर्टिंग करावं, हा एक शेवटचा सल्ला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.